यांच्या प्रचारासाठी आयोजित आजच्या या ऐतिहासिक जाहीर सभेला ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केलं ते आपल्या तमाम वंचित आदिवासी बहुजन शोषित समाजाचं कवच कुंडल, आपल्या सर्वांचे आधारस्तंभ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र राज्याचे प्रवक्ते आमचे नेते ॲडव्होकेट तेलंग सर, या मंचावर उपस्थित जिल्हाध्यक्ष मेश्रामजी, pusadचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आपण काहीतरी उद्देशाने या ठिकाणी आलेलो आहोत. ही कोणती यात्रा आणि जत्रा नाही आहे, ही प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वातली राजकीय क्रांती आहे. त्यामुळे जा शांत बसून घ्या. या राजकीय क्रांतीसाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीने दोनशे पेक्षा जास्त उमेदवार उभे केले आहेत. आणि तुम्हाला कदाचित माहित नसेल, तीन दिवसापूर्वी काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी बाळासाहेब आंबेडकरांना फोन केला. फोनवर त्यांनी माफी मागितली. मी हे तुम्हाला खात्रीनं सांगतोय की काँग्रेसच्या भाजपच्या लोकांना हे समजलेलं आहे की निवडणुकीनंतर बाळासाहेब आंबेडकरांच्या पुढे गुडघे टेकल्याशिवाय पर्याय नाही. बाळासाहेब आंबेडकरांची एन्जिओप्लास्टी झाली. तीन वर्षापूर्वी बाळासाहेब आंबेडकरांची ओपन हार्ट सर्जरी झाली. ज्यांच्या घरामध्ये हृदय विकाराचा ज्यांना आजार आहे, हार्ट अटॅकने ज्यांच्या घरामध्ये मृत्यू झालेले आहेत, त्या कुटुंबातल्या लोकांना विचारा, एन्जिओप्लास्टी झाल्यानंतर, एन्जिओग्राफी झाल्यानंतर त्या पेशंटला सहा सहा महिने डॉक्टर कुठेही बाहेर जाऊ देत नाही. आपल्या कुटुंबातल्या लोकांना अनुभव आहे, हृदयाची शस्त्रक्रिया ही अत्यंत कठीण आणि जटिल असते.
बाळासाहेब आंबेडकरांनी ते सगळे नियम बाजूला फेकून पाचव्याच दिवशी महाराष्ट्रामध्ये प्रचाराला आले आहेत. याचं काहीतरी भान ठेवा. आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून आज या ठिकाणी एका आदिवासी समाजातल्या माणसाला या प्रस्थापितांच्या विरोधात, ज्यांना सत्ता आणि संपत्तीचा माज चढलाय, त्यांचा माज उतरवायला बाळासाहेब आंबेडकर मैदानात आहेत. काय करतोय आमचा आदिवासी भटका ओबीसी, आमचा अनुसूचित जातीतला माणूस बाळासाहेब आंबेडकर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असताना काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे लोक बाळासाहेब आंबेडकरांना टोमणे मारत होते. काँग्रेसचे पाळलेले कुत्रे बाळासाहेबांवर काय टीका करत होते की हा जिवंत का राहिला, हे नाटक करत आहे. तुम्ही वाचल्या या फडतूस लोकांच्या कमेंट. शिवसेनेचा संजय राऊत असेल, काँग्रेसने पाळलेला पोपट निखिल वागळे असेल की भाजपचे अनेक लोक देव पाण्यात बुडवून बसले होते की बाळासाहेबांचं काहीतरी व्हावं. पण त्या सगळ्यांना मला सांगायचंय की तुमच्यासारख्या जातीवाद्यांना गाडल्याशिवाय बाळासाहेबांना काही होणार नाही. बाळासाहेब आंबेडकरांवर टीका चालू आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी आत्ताच बोलल्याप्रमाणे की ते पिंजरा आम्ही तोडलाय. जसं एखादं कबूतर असतं, जंगलातून पकडून आणलं आणि घरामध्ये ठेवलं, एक महिना दोन महिने त्या कबुतराला सांभाळल्यानंतर त्याला जर तुम्ही सोडून दिलं, त्याला स्वतंत्र केलं, तरी ते कबूतर उडून जात नाही. का? कारण त्या कबुतराचा मेंदू गुलाम झालेला असतो. ते कबूतर शरीरानं स्वतंत्र आहे, पण त्याचा मेंदू गुलाम आहे. हीच अवस्था आपली आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या प्रत्येक माणसाला मतदानाचा अधिकार देऊन तुम्हाला मला स्वतंत्र केलं. पण आपल्या अनेक लोकांचे मेंदू आजही गुलाम आहेत.
हा जिंकत नाही, तो पडू शकत नाही, त्याच्याकडे खूपच पैसा आहे, त्याच्याकडे खूपच दादागिरी आहे, तो आमदार आहे, खासदार आहे, मंत्री आहे, हजारो कोटीचा मालक आहे, तो पडणार कसा? असा विचार करणाऱ्या टोळ्यांनो, तुम्हाला मला एवढंच सांगायचं आहे की अरे ज्या लोकांची सावली सुद्धा चालत नव्हती, ज्या लोकांचे स्पर्श सुद्धा चालत नव्हते, अशा सगळ्या लोकांना तुमच्या पुढं नाक घासायला लावलंय बाबासाहेब आंबेडकरांनी. इथला आदिवासी असेल, दलित असेल, मुस्लिम असेल, भटका असेल, ओबीसी असेल, वंजारा बंजारा असेल, तुमच्या दरवाज्यात येऊन तुम्हाला कोणी मताची भीक मागतं तर तुम्हाला फार मोठं झाल्यासारखं वाटतं का रे? कोण आहेत तुम्ही? या देशाच्या जाती व्यवस्थेनं या व्यवस्थेतून बाहेर कचऱ्यासारखं फेकलेली तुम्ही माणसं आहेत. आज तुमच्या दरवाज्यात पैसेवाले लोक, काँग्रेसचे राष्ट्रवादीचे पुढारी हात जोडून उभे राहतात, म्हणून आमच्यातले काही भंपक लोक कॉलर टाईट करतात, म्हणतात साहेब माझ्या घरी आले. साहेब तुझ्या घरी आले का रे माकडा? एवढा साहेबाला तुझा पुळका आला? अरे तुम्हाला जर मतदानाचाच अधिकार जर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला नसता तर कोणताही साहेब तुमच्या घराच्या दरवाजात उभा झाला नसता. मताचा अधिकार द्यायचा बाबासाहेब आंबेडकरांनी आणि तुम्ही त्यांच्याच विरोधात त्या मताचा वापर करायचा. इथल्या राष्ट्रवादीच्या, भाजपच्या, शिवसेनेच्या पुढाऱ्यांना मला सांगायचंय, तुम्हाला कदाचित माहिती आहे, मी वकील असल्यामुळं माझ्याकडे एक चोराची केस आली. त्या चोरानं चोरलं होतं दहा ते बारा किलो सोनं. त्या अशा घरातून सोनं चोरलं की अत्यंत टोलेजंग घर, त्याला इतकी मोठी सिक्युरिटी, आणि त्या घराच्या बाहेर त्या घराच्या संरक्षणाला कमीत कमी चार कुत्रे, मोठे मोठे हिरो होंडा गाडी एवढे. मला आश्चर्य वाटलं की हा चोर तर म्हणलं चाळीस किलोचा, एवढ्या मोठ्या घरातून तू सोनं चोरलं कसं रे? आणि सोनं चोरताना हे कुत्रे काही झोपले होते का म्हटलं. त्या चोरानं मला कानात सांगितलं, साहेब मी चोरी करायला जाताना खिशात मटण घेऊन जातो. काय घेऊन जातो? मटण. हे कुत्र मालकाचं आहे म्हणे, पण मटण दिलं की रातोरात चोराचं होतं म्हणे.
कुत्र भुकत नाही म्हणे आम्ही गेल्यास. त्या चोरानं मला सांगितलं हे मटण देऊन आम्ही कुत्र्याचे तोंड बंद करतो. कोणा कोणाला राष्ट्रवादीचं मटण खायचं बाबा? शिवसेनेचं खायचं का मटण? अरे निवडणूक आल्यानंतर ही दारू आणि मटण घेऊन काय येतात? तुमची आमची तोंड बंद करायला. ज्या लोकांनी हजारो वर्ष आपलं रक्त पिलाय त्यांचा गळा दाबायचा की नाही तुम्हाला? हातवरी करून सांगा. अरे बाबा दोन्ही हात वर करा. राष्ट्रवादीचे कोण आहे खबरे बघावे लागतील मला. ज्यांना हात वर केला नाही थोबाडीत द्या त्याच्यात, लगेच कळतं माणूस चमचा कोण आलाय ते. दोन्ही हात जरा व्यायाम करा सकाळ सकाळी, काही बिघडत नाही. वैद्य साहेब दोन्ही हात वर करून वचन द्या की आमचं येत्या वीस तारखेला, खाली नका करू तसंच ठेवा, वीस नोव्हेंबरला ज्यांना ज्यांना आपलं रक्त पिलेल्या रानबोक्यांचा गळा दाबायचा आहे त्यांनी गॅस सिलेंडरचं बटन दाबायचं. गॅस सिलेंडरचं बटन दाबणं. माझ्या पाठीमागं घोषणा द्या, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, शहीद बिरसा मुंडा अमर रहे, बाबासाहेब आंबेडकर अमर रहे. तुम्हाला या सगळ्या गोष्टी यासाठी सांगाव्या लागतात. राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, भाजप, काँग्रेस या सगळ्या पक्षांचं एवढंच म्हणणं आहे की या आदिवासी लोकांना, या मागासवर्गीय लोकांना सरकारी नोकऱ्या नाही दिलं तरी चालतं, यांच्या मुलांना शिष्यवृत्ती नाही दिली तरी चालते, यांना चांगली घरं नाही दिली तरी चालतात, यांना कोणत्या बँकेनं कर्ज नाही दिलं तरी चालतं, फक्त यांना निवडणूक आली की मटण द्या. त्यांना माहिती आहे आमची अवकात. बोकडं कापायचे, कोंबडे कापायचे आणि आमचे माणसं दारू मटण पैसा देऊन विकत घ्यायचे. इथं बसलेल्या प्रत्येक माणसाला माझा प्रश्न आहे, किती पैसे देणार आहे राष्ट्रवादीचा, भाजपचा, शिवसेनेचा तुम्हाला माणूस? किती रुपये देणार आहे? काय अवकात आहे आमची? दोनशे रुपये, पाचशे, हजार, दोन हजार, पाच हजार, काय अवकात आहे? अरे तुमच्या केसापासून तुमच्या नखापर्यंत तुमच्या माझ्यावर उपकार कोणत्या गांधी, गोळवणकर, आगरकर, चिपळूणकरचे, कोणत्या मोदी आणि कोणत्या अजित पवार, शरद पवारचे नाही आहेत. तुमच्या माझ्यावर उपकार बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत.
पहिले बाबासाहेबांच्या उपकाराचा हिशोब द्या कपाळ करंट्यांना, मग बघू अजित पवारनं काय केलं आणि शरद पवारनं काय केलं, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे रोड बांधला, नाली बांधला, मला घर दिलं. अरे तुला या देशात माणूस बनवलं बाबासाहेब आंबेडकरांनी. त्या बाबासाहेबांच्या उपकाराचा हिशोब द्यायची लाज वाटते का तुम्हाला? हे तुमच्या गल्ली बोळातले छोटे मोठे झिंजरूट पुढारी, त्या पुढाऱ्यांच्या मागं फिरता. हा आमदार तो खासदार तो मंत्री, तुम्हाला ठणकावून सांगतोय मी, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हात जोडून उभा असतो बाळासाहेबांच्या दरवाजा पुढं. कोणी कोणी बघितलं एकनाथ शिंदेला हात जोडून? बघितलं की नाही? अजित पवार, एकनाथ शिंदे, शरद पवार सगळे भिकाऱ्यासारखे उभे असतात बाळासाहेब आंबेडकरांच्या दरवाजात, आणि तुम्ही भामटे त्यांच्या माग. अरे सगळ्या नेत्यांचा कर्दन काळ आहे बाळासाहेब आंबेडकर. एवढ्या ताकदीचा नेता आपल्याकडे असताना आमच्या समाजातली माणसं या अशा भंपक लोकांच्या मागं लागतात. तुमच्या प्रत्येकाच्या बँक खात्यामध्ये पैसे नाही आहेत का? असतील ना चार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार. आजपर्यंत तुमच्या प्रत्येकाच्या बँक खात्यामध्ये जितके पैसे पडलेत ना ते बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेत ना. कोणाच्या बापाची कमाई आहे काय ते? तुम्हाला आता पाचशे रुपये आणि हजार रुपये मोठे वाटतात तुम्हाला नालायकांनो? आजपर्यंत हजारो वर्ष जे फुले शाहू आंबेडकरांच्या मेहरबानीमधून हा जो आपला विकास झालेला आहे तो विकास द्यायचा फेकून, आणि आज कोण काय देत त्याच्यावर विचार करणाऱ्या बदमाशांना मला एवढंच सांगायचंय की खुर्ची के लिए जालिमों से सौदागिरी न कर, खुर्ची के लिए जालिमों से सौदागिरी न कर, महापुरुषों के कातिलों को बाइज्जत बरी न कर. औलादे खोई है तेरे लिए भीम ने, तू अपनी औलादों के लिए भडवेगिरी न कर. माझ्या पोराचं कसं होईल आणि माझ्या पोरीचं कसं होईल, एवढे स्वार्थी माणसं निघाले तुम्ही. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं सगळं कुटुंब आमच्यावर कुर्बान केलं, काय बाबासाहेबाच्या घरानं गुत्त घेतलंय का रे तुमचं? त्यांनी मारायचं आणि तुम्ही चरायचं फुकट्यांनो, तुम्ही चरणार का फक्त? बाबासाहेब आंबेडकरांची चार मुलं मेली, बाबासाहेबांच्या पत्नीला टीबी झालं, बाबासाहेब आंबेडकरांचा अख्खं कुटुंब इथल्या आदिवासी दलितांच्या उद्धारासाठी, मागासवर्गीयांच्या उद्धारासाठी कुर्बान बाबासाहेबांनी करायचं.
आणि तुम्ही आम्ही भामट्यांनी विचारायचं बाळासाहेब आंबेडकरांनी काय केले आमच्यासाठी, काय केलं? बाळासाहेबांना प्रश्न विचारता. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं इथं जमलेल्या लोकांना मी विनंती करण्यासाठी आलो आहे. हा प्रश्न फक्त राजकारणाचा नाही, भाकर कुत्र सुद्धा खात, लक्षात ठेवा. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की बिनकामाची माणसं आईच्या गर्भात मेली तर उपकार होतील म्हटले बाबासाहेब. असे गुलाम लोक जन्माला घालावे म्हणून बाबासाहेबांची चळवळ आहे का? मी इथं उपस्थित महिला असतील, पुरुष असतील, तुम्ही कुठल्या जातीतल्या कुठल्या धर्मातल्या आहे मला माहित नाही, तर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठल्या एका जातीसाठी धर्मासाठी काम केलेलं नाही. त्या सलमान खानने एकदा हरणाची शिकार केली होती माहितीये ना? त्या हरणाचा काय मामा गेलता का त्याच्याकडे, माझं हरिण मेलं बाबा काहीतरी न्याय द्या म्हणून? त्या सलमान खाननं हरण मारलं तरी त्याला जेलमध्ये तीन वर्ष डांबलं. किती वर्ष? चालती का नाही शिक्षा? त्या मेलेल्या हरणाला सुद्धा संरक्षण देणारे बाबासाहेब आंबेडकर आहेत. झाडाचा कायदा, जनावराचा कायदा, वाळूचा कायदा, दगडाचा कायदा, कोणता कायदा नाहीये. प्रत्येक गोष्टीचा कायदा बाबासाहेब आंबेडकरांनी बनवला. हातभर भाषण करता भंपक लोक, भाषण बाबासाहेबाचे, बटन पंजाचे, चक्क्याचे, घडीचे आणि कमळाबाईचे. कमळाबाईचं तर बोलूच नका. एकनाथ शिंदेला फोडलं, अजित पवारला फोडलं, जी भेटल त्याला फोडते कमळाबाई. सतरा लुगडी कमळाबाई उघडीच. ही महाराष्ट्रातली परिस्थिती आहे. तुम्हा सगळ्यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी pusad मधल्या इथं जमलेले जेवढे तुम्ही जमले आहेत ना, तेवढ्या लोकांनी जरी संकल्प केला ना तरी वैद्य साहेब आमदार बनणार आहे, तेवढं लक्षात घ्या. आपले भाषण करायचे, संविधान तो अच्छा है मगर चलाने वाला मनु का बच्चा है. संविधान आमचं आहे, आर्टिकल एक, आर्टिकल बारा, आर्टिकल सतरा, आर्टिकल एकोणीस. हे भाषण करणारे एक टोळकं महाराष्ट्रात कुठून जन्माला आलंय की यांना पहिल्यांदा फटकवलं पाहिजे. रिकामे भाषण करता.
अरे संविधान किती चांगलं असलं पण संविधान चालवण्याचा अधिकार हा आमदार आणि खासदारांना संविधानानं दिलेला आहे. तुम्हाला का कळत नाहीये? कुठल्या तरी हॉटेलवर टपरीवर बसायचं, गोवा गुटखा खायचा, पिचकाऱ्या मारायच्या आणि मग संविधानावर चर्चा करायची आणि मग आमच्या जीवनात काय समस्या आहेत या समस्यावर बोलायचं. बांधवांनो, तुम्हाला हे समजायला पाहिजे की आपलं आरक्षण असेल की आपलं संविधान असेल, याला वाचवायचं असेल तर आमदार निवडून दिल्याशिवाय ते वाचू शकत नाही. म्हणून आपल्या सर्वांना मी शेवटची विनंती करून थांबणार आहे. मलाही दिवसभर खूप ठिकाणी जायचं आहे. आपल्या सर्वांना विनंती करेल की सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून आपलं आरक्षण संपवलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं निकाल दिलेला आहे की जर एक पिढीला आरक्षण मिळालं असेल तर दुसऱ्या पिढीला देता येणार नाही. जर तुमच्या घरात बापाला सरकारी नोकरी असेल तर इथून पुढं मुलाला मरेपर्यंत नोकरी मिळणार नाही. हे माहितीये का तुम्हाला? ही कायदा झाला, ही काल्पनिक गोष्ट नाहीये. सुप्रीम कोर्टाचा निकाल भारताच्या संविधानाचा आर्टिकल एकशे चौवेचाळीस नुसार तो कायदा असतो. तुमच्यातल्या बसलेल्या एकालाही माहिती नाही की भाजप आणि काँग्रेसनं मिळून अनुसूचित जातीचं आरक्षण संपवलं. तुम्हाला नोकऱ्या मिळणार नाहीयेत, तुमच्या मुलांना शिष्यवृत्त्या मिळणार नाहीयेत. ते आदिवासी असतील की दलित असतील, तुमच्या माझ्या सगळ्यांच्या नोकऱ्या वर्गीकरण आणि क्रिमिलेयरच्या नावाखाली सुप्रीम कोर्ट, नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी या सगळ्यांनी मिळून आपलं आरक्षण संपवलेलं आहे. आता आरक्षण वाचवायचा अधिकार सुप्रीम कोर्टानं लेजिस्लेटिव्ह असेंब्लीला दिलेला आहे. लेजिस्लेटिव्ह असेंब्ली म्हणजे आमदार, आणि तो आमदाराला अधिकार दिलाय की महाराष्ट्रामध्ये क्रिमिलेयर लावायचं की नाही, महाराष्ट्रात अ ब क ड वर्गीकरण करायचं की नाही, महाराष्ट्रामधलं आरक्षण चालू ठेवायचं की बंद करायचं, हा अधिकार महाराष्ट्राच्या विधानसभेला सुप्रीम कोर्टानं दिलाय. त्यामुळं टपरीवर, हॉटेलवर, घरामध्ये बसून गप्पा मारणाऱ्या टोळ्यांनो, आमदार जर निवडून गेले नाही तर आपलं आरक्षण संपलेलं आहे, याचं भान ठेवा. हजार, पाचशे, चारशे, दोनशे रुपयासाठी कुणा माकडांच्या माग फिरू नका. आपल्या येणाऱ्या पिढ्या वाचवायच्या असतील तर बाळासाहेब आंबेडकरांशिवाय पर्याय नाही. मी जाता जाता एवढंच सांगेल, मी बोलतोय ते पटतंय का?
मी तुमच्याकडून एक अपेक्षा, मी तुमच्यासाठी भाषण नाही करत आहे, मी भाषण जे घरी बसून मटण खायले त्यांच्यासाठी करतो. मला माहिती आहे की आजही हजारो लोक जे घरी बसलेत आपल्या विरोधामध्ये बोंबलतात, त्या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी तुमची आहे. मी इथला रहिवासी नाही आहे. तीन दिवस आहे फक्त आपल्याकडे, दोनच, आज उद्या. प्रत्येक माणसानं आपल्या पन्नास नातेवाईकाची लिस्ट बनवा. एवढं तर करा बाबा, करता की नाही? पन्नास नातेवाईक, पन्नास ओळखीचे मित्र, काय तुम्हाला असेल, जर इथं जमलेल्या एका एका माणसानं पन्नास माणसाला फोन तर करा, नातेवाईकांना बोला. आणि जर इथं बसलेल्या एक एक माणसानं पन्नास पन्नास लोकांना जर विनंती केली तर माधवराव वैद्य आमदार झाले म्हणून समजा. मी एवढीच सांगतोय तुम्हाला. प्रत्येकाने आपली आपली जबाबदारी ओळखून घ्या. मी जाता जाता एवढंच बोलेल की शांती के दामन पर क्रांती का दाग लगा दो. खूप झाली तुमची शांती, तुमचे मुर्दे पडतायत. अक्षय भालेरावचा तरुण बौद्धाचा खून झाला, कुठं होते तेव्हा शरद पवार? कुठे होते अजित पवार? कुठे असतात नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, राहुल गांधी? जेव्हा महाराष्ट्रात बौद्ध मुलांच्या कत्तली केल्या जातात, आदिवासींच्या डॉक्टरांना संडास साफ करायला लावतात, कुठं जातात हे मंत्री, संत्री, आमदार, खासदार? तुमच्या माझ्या माणसांच्या मृत्यूनंतर, खुन पडल्यानंतर आपल्या कुटुंबाचे डोळे पुसायला फक्त बाळासाहेब आंबेडकर धावून येतात. हे जरा समजून घ्या. तुम्हाला आम्हाला कोणी भीक घालत नाही. कुणी इथं म्हणत असेल हा देश बाबासाहेबांच्या पुतळ्यांना घाबरत नाही, घाबरतो बाबासाहेबांच्या पुस्तकांना. कशाला घाबरतो? पुस्तकांना घाबरतो म्हणजे विचारांना घाबरतो. आणि आजचे सगळे काँग्रेस भाजपचे जातीवादी ब्राह्मणवादी यांना भीती फक्त बाळासाहेब आंबेडकरांची आहे, आपली नाही आहे. ते आपल्याला मोजतच नाही, भीती बाळासाहेबांची आहे. जर बाळासाहेब आंबेडकरांचा फोन गेला एखाद्या कलेक्टरला, एसपी ला, जर बाळासाहेब आंबेडकरांनी जर एखाद्या आमदार, खासदार, मंत्र्याला फोन केला आणि त्याला जर धमकी दिली तर अर्धे लोक गाव सोडून पळून जातात. ही ताकद आहे बाळासाहेब आंबेडकर.
त्या बाळासाहेबांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी मी शेवटची विनंती करून थांबतो. शांति के दामन पर क्रांति का दाग लगा दो, बहुत अंधेरा हो चुका है, एक चिराग लगा दो. और जिसने लिखी है तुम्हारे किस्मत में गुलामी, जिसने जिसने लिखी है तुम्हारे किस्मत में गुलामी, ए भीम के बच्चों, उस व्यवस्था को आग लगा दो, उस व्यवस्था को आग लगा दो. वीस तारखेला आपण सर्वजण गॅस सिलेंडरचं बटन दाबून आपले उमेदवार माधवरावजी वैद्य यांना प्रचंड बहुमतानं विजयी कराल. जय भीम, जय सेवा.